हे सगळ्या जिल्ह्याला माहित आहे, कुठलंही संविधानिक पद नाहीये,
हा असा आहे की पेपर फोडून पास होणारा हा पोरगा आहे.
शिवाय खरेदी होत नाही.
हा एकदम निर्लज्ज माणूस आहे.
उन्मेष पाटलाला चौकात फाशी द्या तुम्ही.
आमच्या मतदारसंघात पूर्ण माहिती आहे, या माणसाला तिकडे कुत्रं विचारत नाही, ही परिस्थिती आहे.
भ्रष्टाचाराची मोठी आज जर खाण कुठे असेल जळगाव जिल्ह्यातली तर ती दूध संघामध्ये त्या ठिकाणी.
ज्यांचं रक्त भेसळीचं असेल,
आव तर खूप आणत होते तुम्ही त्यावेळेस.
गाईला आई मानण्याची आमची संस्कृती आहे. आईच्या गाईच्या दुधात पैसे चोरणं त्याची अवलाद मंगेश चव्हाणची नाही.
सगळ्या गंभीर बाबी दुधाच्या संदर्भामध्ये आज आपण आपल्या माध्यमातून आम्ही पुढे आणत आहोत आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की तुम्ही या सगळ्या बाबी गांभीर्याने घेऊन या एजीएमला या दूध उत्पादकांना न्याय देण्याची सद्बुद्धी बळीराजाच्या आजच्या सणाच्या निमित्ताने आम्ही मागणी करून त्यांना न्याय मिळो ही मागणी त्या ठिकाणी आम्ही करतोय.
तुम्ही जे म्हटलं लाडका साडू योजना, तर त्या साडूंना काही संवैधानिक पद आहे का, जबाबदारीचं पद आहे का? त्यांचा परिचय द्या.
हे सगळ्या जिल्ह्याला माहित आहे, कुठलंही संविधानिक पद नाहीये, कुठल्याही माध्यमातून त्यांचा अधिकार नाहीये, पण एक संस्था फेडरेशनला देणाऱ्या झाडूपासून तर मळीपासून तर केमिकलपासून तर लागणारे सगळे साधनं साडूंकडे झाडूने माल दिल्याशिवाय खरेदी होत नाही. आणि हे खोटं असेल उन्मेष पाटलाला चौकात फाशी द्या तुम्ही, पण एका बाजूला आम्ही तत्व आणि आम्ही निष्पक्ष स्वच्छ असल्याचा आव आणायचा आणि दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचाराची मोठी आज जर खाण कुठे असेल जळगाव जिल्ह्यातली तर ती दूध संघामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आमचा वैयक्तिक व्यक्ती म्हणून त्यांच्याशी काही एक आक्षेप नाही, परंतु जर कोणी एखादी व्यक्ती भ्रष्टाचारातून विष्ठा खाण्याचं काम करत असेल तर दूध उत्पादकांच्या टाळूवरचं लोणी जर कोणी खात असेल तर ते आम्ही खपून घेणार नाही, ही पण बाब महत्त्वाची आहे. त्यामुळे आज आपल्या माध्यमातून या सगळ्या फॅक्ट्स पण समोर आल्या पाहिजेत. या उलट नाथाभाऊ असताना हे प्रमोद पाटील आमचे असताना अकरा ते वीस कोटी रुपयाचं एक्सपान्शन केलं प्लांटला. मग तुम्ही एकशे दहा ते एकशे म्हणजे आर के व्ही आय, मला आठवतं मी तेव्हा आमदार होतो, नंतरच्या टप्प्यात खासदार होतो.
एकशे दहा ते एकशे वीस.
राष्ट्रीय कृषी विकास योजना असतील, एन डी डी बी असतील, डी पी डी सी असतील, याचा निधी मिळवला. या उलट यांनी आता ना राज्याचा निधी आणला कुठला ना काहीच नाही, म्हणजे उलट एक्सपान्शन त्या काळात झालं, सगळे प्लांट्स त्यावेळेस अपडेट झाले. यांनी फक्त काय आयत्या वेळेवरचे येऊन तुम्ही नागोबा इथे काही तुम्हाला टक्केवारी आणि मलिदा खाण्यासाठी निवडून दिलं का तुम्हाला? आव तर खूप आणत होते तुम्ही त्यावेळेस. आणि म्हणून यापेक्षा अजून गंभीर बाबी आहेत, मी जास्त खोलात का जात नाहीये की किमान या मूलभूत गोष्टी त्यांनी कराव्या आणि जर त्यांनी या बाबी केल्या नाही तर पुढच्या टप्प्यात मात्र मी अजून जास्त खोलात जाऊन काही सत्य तुमच्या पुढे मांडेल. त्यामुळे आज बळीराजाच्या सणाच्या दिवशी, पोळ्याच्या दिवशी या ठिकाणी त्यांना सद्बुद्धी परमेश्वर देव हीच अपेक्षा करून आम त्या ठिकाणी आजची पत्रकार परिषदेचा दुधाचा मुद्दा थांबवतो.
एक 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 मिनिट घेतो.
त्या ठिकाणी हजार लिटर दूध होतं, म्हणजे एक लाख सत्तर हजार, बरोबर बापू?
हां,
चौदा पंधराला एक लाख सत्तर हजार, पंधरा सोळाला एक लाख सत्याहत्तर हजार, सोळा सतराला एक लाख शहाऐंशी हजार एकशे शहाऐंशी, एकशे पंच्याण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे एकोणतीस आणि आता मात्र एकशे साठ.
पर डे.
म्हणजे मागच्या दहा वर्षामध्ये सगळ्यात विक्री कमी या वर्षात झाली,
हां, खाली आला. उन्मेष दादा, एकीकडे
यंदा किती झाले? यंदा यंदाची एकशे साठ.
एकशे साठ. तुम्हाला तुलनात्मक चर्चा देतो मी, ओपन आहे, हे त्यांचंच आहे, त्यांनी दिलेलं
विक्रीसाठी
आताच अहवाल आहे चालू.
सन्मान्य आताच अहवाल आहे, चालू अहवाल.
आताचा अहवाल आहे ना, त्याचा फोटो काढून घ्या.
हा तुम्हाला देतो ना मी देतो.
दादा, एकीकडे शेतकरी हा उत्पन्नासाठी, पिकांसाठी काबाड कष्ट करतो, दूध उत्पादक हा दुधाच्या उत्पादनासाठी जीवापाड प्रयत्न करतो, पण मलाई मात्र कोणाच्या घशात जात.
हाच जिल्हावासी यांना प्रश्न आहे आता की ही मलई, हे दूध, हे अमृत, हे तूप, हे लोणी कोण खातंय, कोणाच्या घशात जातंय, कोण कोण साडू आहे, कोण निविदा देतंय, कशा मॅनेज होत आहेत, दमदाट्या दिल्या जातात व्यापाऱ्यांना, ठेकेदारांना, एजन्सीला.
तूप लोणी.
त्यांच्या आमच्याकडे रेकॉर्ड आहेत, त्यांनी कशा कशा पद्धतीने कोणत्या कोणत्या एजन्सीला कसं कसं थांबवलं आहे, कशा पद्धतीने खरेदी केल्या आहेत, कशा पद्धतीने मॅनेज केल्या जात आहेत निविदा. आणि मग एका बाजूला आम्ही खूप स्वच्छ असल्याचं आव्हान आहे, तर दुसऱ्या बाजूला प्रचंड मोठं शेण खायचं. तर मग एक तर सांगून तरी द्या, आम्ही लुटायला बसलो या संस्थेवर, आणि तुम्हाला लुटू द्यायला काही तुमच्या जहागिरी नाही, ती ती तुमच्या बापदाद्याची, ती कॉपरेटिव्ह ॲसेट आहे. आणि एकतर वर्गीस कुरियनचा फोटो लावतात आणि लाजा वाटल्या पाहिजे, अरे वर्गीस कुरियन आहे ना, यांचा धवल क्रांतीचे प्रणेते ते कोणी पहिले समजून घ्या. यांचा वर्गीस कुरियनचा सिनेमा, यांच्या गाय नाही, म्हैस नाही, यांच्या डेअरी यांना वर्गीस कुरियन काय माहीत राहणार आहे. आणि म्हणून या वर्गीस कुरियन जे खरे धवल क्रांतीचे प्रणेते म्हटले जातात, त्या माध्यमातून एन डी टी बीकडे संघ गेल्यामुळे पुनर्जीवित झाला आणि आता कोऑपरेटिव्हकडे गेला, शेतकऱ्यांच्या हातात गेल्यावर शेतकऱ्यांच्या नावाने जर हे बोके, बरोबर आहे का, जर तिथे जर काही ओके करत असतील तर ते आम्ही खपून घेणार नाही.
सर्वात गंभीर बाब.
त्या ठिकाणी हजार लिटर दूध होतं, म्हणजे एक लाख सत्तर हजार, बरोबर बापू?
हां,
चौदा पंधराला एक लाख सत्तर हजार, पंधरा सोळाला एक लाख सत्याहत्तर हजार, सोळा सतराला एक लाख शहाऐंशी हजार एकशे शहाऐंशी, एकशे पंच्याण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे एकोणतीस आणि आता मात्र एकशे साठ.
पर डे.
म्हणजे मागच्या दहा वर्षामध्ये सगळ्यात विक्री कमी या वर्षात झाली,
हां, खाली आला. उन्मेष दादा, एकीकडे
यंदा किती झाले? यंदा यंदाची एकशे साठ.
एकशे साठ. तुम्हाला तुलनात्मक चर्चा देतो मी, ओपन आहे, हे त्यांचंच आहे, त्यांनी दिलेलं सन्मान्य
विक्रीसाठी आताच अहवाल आहे चालू.
आताचा अहवाल आहे ना, त्याचा फोटो काढून घ्या.
आताच अहवाल आहे, चालू अहवाल. हा तुम्हाला देतो ना मी देतो.
दादा, एकीकडे शेतकरी हा उत्पन्नासाठी, पिकांसाठी काबाड कष्ट करतो, दूध उत्पादक हा दुधाच्या उत्पादनासाठी जीवापाड प्रयत्न करतो, पण मलाई मात्र कोणाच्या घशात जात.
म्हणून हाच जिल्हावासियांना प्रश्न आहे आता की ही मलई, हे दूध, हे अमृत, हे तूप, हे लोणी कोण खातंय, कोणाच्या घशात जातंय, कोण कोण साडू आहे, कोण निविदा देतंय, कशा मॅनेज होत आहेत, दमदाट्या दिल्या जातात व्यापाऱ्यांना, ठेकेदारांना, एजन्सीला.
तूप लोणी.
त्यांच्या आमच्याकडे रेकॉर्ड आहेत, त्यांनी कशा कशा पद्धतीने कोणत्या कोणत्या एजन्सीला कसं कसं थांबवलं आहे, कशा पद्धतीने खरेदी केल्या आहेत, कशा पद्धतीने मॅनेज केल्या जात आहेत निविदा. आणि मग एका बाजूला आम्ही खूप स्वच्छ असल्याचं आव्हान आहे, तर दुसऱ्या बाजूला प्रचंड मोठं शेण खायचं. तर मग एक तर सांगून तरी द्या, आम्ही लुटायला बसलो या संस्थेवर, आणि तुम्हाला लुटू द्यायला काही तुमच्या जहागिरी नाही ती, ती तुमच्या बापदाद्याची, ती कॉपरेटिव्ह ॲसेट आहे. आणि एकतर वर्गीस कुरियनचा फोटो लावतात आणि लाजा वाटल्या पाहिजे, अरे वर्गीस कुरियन आहे ना, यांचा धवल क्रांतीचे प्रणेते ते कोणी पहिले समजून घ्या. यांचा वर्गीस कुरियनचा सिनेमा, यांच्या गाय नाही, म्हैस नाही, यांच्या डेअरी यांना वर्गीस कुरियन काय माहीत राहणार आहे. आणि म्हणून या वर्गीस कुरियन जे खरे धवल क्रांतीचे प्रणेते म्हटले जातात, त्या माध्यमातून एन डी डी बीकडे संघ गेल्यामुळे पुनर्जीवित झाला आणि आता कोऑपरेटिव्हकडे गेला, शेतकऱ्यांच्या हातात गेल्यावर शेतकऱ्यांच्या नावाने जर हे बोके, बरोबर आहे का, जर तिथे जर काही ओके करत असतील तर ते आम्ही खपून घेणार नाही.
सर्वात गंभीर बाब.
ह्या वर्षामध्ये साडेनऊ कोटी रुपये नफा आला. ह्या आर्थिक वर्षाचा नफा पाहिला तर हा ऐतिहासिक नफा झाला संघाला. खरं तर अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात दूध संघाची बैठक पार पडली. मागच्या कार्यकाळात आम्ही दूध संघ ताब्यात घेतला त्या दिवशी दहा नऊ कोटी बासष्ट लाख रुपये हा इतका तोटा होता.
मागे घे ना.
डिसेंबर नंतर तर मार्चपर्यंत तो दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये कमी करून सहा कोटी बहात्तर लाखावर तो तोटा आला. आणि ह्या वर्षामध्ये साडेनऊ कोटी रुपये नफा आला. ह्या आर्थिक वर्षाचा नफा पाहिला तर हा ऐतिहासिक नफा झाला संघाला. पैकी मागचा तोटा वगळता आम्ही सत्तर पैसे ह्या प्रति लिटर दूध उत्पादकांना बोनस सत्तर पैसे देण्याचं ठरलं आणि सत आठ टक्क्याचा डिव्हिडंड म्हणजे एक कोटी अडुसष्ट लाख असे हे दोन्ही देण्याचा निर्णय आज वार्षिक सर्वसाधारण सभेत आम्ही घोषित केला.
दादा दादा या दूध संघाच्या बैठकीवरून एक अ, उन्मेष पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले होते. दूध संघाने अ, बोनस जास्तीत जास्त दिला पाहिजे अशी त्यांची मागणी होती आणि काही गंभीर आरोप त्यांनी केले होते.
असं आहे की आमच्या वार्षिक स मा मासिक सभेत ठरलं होतं की आता याचा आपल्याला बोनस द्यायचा आहे. मी सत तिथं सुतोवाच केले, सांगितलं की सत्तर पैसे बोनस आणि आठ टक्के डिव्हिडंड. हा असा आहे की पेपर फोडून पास होणारा हा पोरगा आहे. काय करायचं, त्या माहिती घ्यायची कुठल्याही विषयाची, त्या माहितीच्या आधारे एखादं मांडायचं आणि श्रेय लाटायचं की आता माझ्यामुळे डिव्हिडंड मिळाला, ते असंही म्हणायला की मी करणार नाही. हा एकदम निर्लज्ज माणूस आहे. म्हणजे दोन दिवस अगोदर आता त्यांना आतापर्यंत कधी गाय दिसली नाही, दूध दिसला नाही, शेतकरी दिसला नाही दहा वर्षापर्यंत.
त्यांना कळालं की अडचणीतला दूध संघ यांनी नफ्यात आणला, शेतकरी यांचं उदो उदो करतील, म्हणून श्रेयासाठी पुढे जाऊन ते गेलेत. परंतु ते काय आहेत आमच्या मतदारसंघात पूर्ण माहिती आहे. या माणसाला तिकडे कुत्रं विचारत नाही, ही परिस्थिती आहे.
दादा, त्यांनी दूध संघाच्या दुधामध्ये भेसळीचा गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे, वस्तुस्थिती काय आहे?
बघा, ज्यांचं रक्त भेसळीचं असेल, आता त्यांच्याविषयी जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो त्यांचे काय काय आहे, मी याच्यावर सविस्तर पत्रकार परिषद सांगतो, पण एका वाक्यात सांगतो. गाईला आई मानण्याची आमची संस्कृती आहे आणि आईच्या गाईच्या दुधात पैसे चोरणं त्याची अवलाद मंगेश चव्हाणची नाही, जबाबदारीने सांगतोय. आणि आमच्यावर जो आरोप करतोय उन्मेष पाटील, त्याने गाईची भाड खाल्ली, चाळीसगावला कत्तलखाना उभा राहिला, त्याच्या सर्व परवानग्या त्याने दिल्यात, पैसे कुठे घेतले, कोणाच्या मार्फत घेतले, मी सर्व तुम्हाला सांगणार आहे. सगळे कागद निशी माझ्याकडे पुरावे आहे. ज्याने गाईची भाड खाल्ली त्याने तरी आम्हाला शिकू नये एवढं सांगतो. सविस्तर पत्रकार परिषदेत सांगेल.
दादा, शेवटचा प्रश्न होता. दादा दादा शेवटचा प्रश्न होता. एक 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 एक
नाथाभाऊंचा विषय आहे, नाथाभाऊंचा विषय आहे की भाजपात अद्यापही त्यांचा
एकनाथ खडसेंना भारतीय जनता पार्टीने त्यांचा प्रवेश नाकारलेला आहे. जवळपास पंधरा दिवसानंतर नाही निर्णय झाला तर राष्ट्रवादीत जाण्याचे संकेत त्यांनी दिलेले.
स्थानिक नेत्यांमुळे माझा प्रवेश झाला नाही असं म्हटलंय दादा ते.
स्थानिक नेत्यांवर ते सुद्धा आरोप केले.
स्थानिक नेत्यांच्या नाराजीमुळे हा प्रवेश रखडलेला होता.
मी इतक्या मोठ्या भानगडीत पडत नाही. मला बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष जर विचारलं तर मी सांगेल खडसे साहेब किती मोठे माणसं, त्यांचा प्रवेश हा किती मोठा होईल, त्या कुठे भानगडीत मला पाडता. त्यांना यायचं का जायचं त्यांना ठरवू द्या, पक्ष ठरवेल, मला त्यात पाडू नका.
दादा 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 एक महत्वाचा विषय होता दादा, त्यांनी
दादा, त्यांना प्रवेश झालेला सुद्धा होता, त्यांनी सुद्धा सांगितलं प्रवेश झालेला सुद्धा होता हा माझा, मात्र स्थानिक नेत्यांमुळे हा माझा प्रवेश थांबला.
आता प्रवेश कुठे झाला, काय झाला, आम्हाला तर वरिष्ठांनी काही सूचना दिला नाही की आपले हे सन्माननीय खडसे साहेब हे आपले नेते आहेत, तुम्ही यांना स्वीकारा. आम्हाला तर असं कोणी सांगितलं नाही. ते कधी विरोधाची भाषा करता, कधी सत्तेची भाषा करता, कधी सत्तेची फळं चाकता, विरोधाला विरोध दाखवता, म्हणजे हे सोयीचं सगळं राजकारण त्यांचं आहे. त्यांच्याविषयी ते तुम्हाला अधिक चांगलं सांगतील, पक्ष नेतृत्व चांगलं सांगेल. मी एवढा मोठा माणूस नाही की इतक्या मोठ्या माणसाविषयी बोलावं. त्यांची निष्ठा किती आहे, किती पक्ष आता ते बी जे पी सांगत होते, आता म्हणता मी पक्ष प्रवेश केला, परत पंधरा दिवसात जाईल. म्हणजे तीन वर्षात चारदा पक्ष सोडणे आणि बदलवणारा माणूस किती मोठा असू शकतो, काय बोलू. धन्यवाद.
दादा तुम्ही मुक्ताईनगरमधून दादा तुम्ही
दादा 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 शेतकऱ्यांचा दादा
दादा, तुम्ही मुक्ताईनगरमधून विधानसभा लढवण्याचं तुम्ही म्हटलेलं आहे, मी विधानसभाही लढू शकतो.
मुक्ताईनगरमधून दादा तुम्ही नाही विधानसभा
विधानसभेचा विषय नाही रे, मुक्ताईनगर
मी असं कुठेच म्हटलं नाही, माझा
भाषणामध्ये तुम्ही
नाही नाही दूध संघाचा विषय.
काही संबंध नाही. मला भारतीय जनता पार्टीने सांगितलं, नेतृत्वाने सांगितलं, तू घरी बस, पक्षाची सेवा कर, तर पक्षाची सेवा. मला सांगितलं इथं जाऊन हे कर, मला पक्ष जो निर्णय देईल तो मी करेन.
पण
दादा
म्हणजे विधानसभा मुक्ताईनगरतून
मुक्ताईनगर
दादा दादा
निवडणार.
मुक्ताईनगर.
एक एक मिनिट
अरे बाबा, तिथं आता युतीचा आहे, तिथं आमचा माणूस आहे, तिथं शिवसेनेचा माणूस आहे, कसं होईल, कसं कसं काय लढलं जाईल?
दादा दादा शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता. पत्रकार परिषदेमध्ये उन्मेष पाटलांनी हा पण मुद्दा मांडला होता की सहा हजारपेक्षा जास्त शेतकरी बँक अकाउंट नसल्यामुळे त्यांना अनुदान मिळत नाही आणि दुसरं जे एस एन एफ ज्यांचा कमी आहे फॅट, तर त्यांनाही अनुदान मिळण्यास अडचणी, त्यावर तोडगा.
आता त्याच्यामध्ये क्वालिटी तर द्यावी लागेल. काही लोक जर क्वालिटीचं दूध देणार नाही त्यांना कसं त्याला अनुदान मिळेल? अनुदान पात्रतेसाठी तर निकष होता. आणि काही लोकांनी जर सांगितलं की बाबा आता ज्यांचा ऑनलाईन खात्यामध्ये पैसे जमा होत नाही, खातेच नाही, त्यांना सरकार अनुदान देईल कसं? उन्मेष पाटलांना शेतकरी आता आठवतोय का? उन्मेष पाटलांच्या कार्यकाळामध्ये दुष्काळ होता एकोणावीसला, तेव्हा त्यांना आठवलं नाही. त्यांच्या कार्यकाळात महापूर आले तेव्हा शेतकरी दिसला नाही. म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्नांना आता हा माणूस टणबाज आहे, याच्याही विश्वासार्हता पूर्ण धोक्यात आहे. आता फक्त हे सत्तर दिवस त्याला शेतकरी दिसतील. अरे कोरोनामध्ये शेतकरी सर्वसामान्य लोक मरत होती, त्यावेळेस याने कंपन्या चालू केल्यात. ऑनलाईन चेक करा, उन्मेष पाटील किती कंपन्यांमध्ये डायरेक्टर आहे. कंपन्या माझ्या पण आहेत, व्यवसाय माझा पण आहे, परंतु हा माणूस हा सोयीचं राजकारण करतो. कधी बेलगंगेच्या नावाने, कधी गिरण्याच्या नावाने, कधी नारपारच्या नावाने. त्याला फार महत्त्व देण्याची गरज नाही. हा माणूस एकदम बेभरोशाचा आहे, त्याला कुत्रं देखील आमच्याकडे विचारत नाही.